Maregaon तालुक्यातील हिवरी, अर्जुनी आणि सगणापूर येथील शेतकऱ्यांमध्ये मागील 15 दिवसापासून कृषी पंपाची विद्युत दुरुस्ती न झाल्याने तीव्र रोष निर्माण झाला आहे. यामुळे पिकांना पाणीपुरवठा करता येत नसल्याने पिके वाळून जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या समस्येवर तात्काळ तोडगा काढण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने शेतकरी मारुती गौरकर आणि काँग्रेसचे नवनिर्वाचित जिल्हा सरचिटणीस गौरी खुराणा यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी विद्युत महावितरण कार्यालयात धडक देत निवेदन दिले. मागील 15 दिवसापासून हिवरी, अर्जुनी आणि सगणापूरमधील अनेक कृषीपंपांचा वीज पुरवठा खंडित आहे. यामुळे शेतकऱ्यांना आपल्या पिकांना पाणी देणे शक्य होत नाही. पावसाळ्यात पिकांना पाण्याची तीव्र आवश्यकता असते आणि वीज पुरवठा खंडित असल्याने पिके वाळण्याची शक्यता वाढली आहे. शेतकऱ्यांनी वारंवार तक्रार करूनही वीज पुरवठा खंडित राहिल्याने त्यांच्यात तीव्र रोष निर्माण झाला आहे.
आज मारेगाव येथे MSCBवर मारेगाव तालुक्यातील हिवरी या गावचे कमीत कमी इथं 60 ते 70 कास्तकार इथे या ठिकाणी आले. आम्ही निवेदन देण्यासाठी आलो. आता निवेदन देण्याचा अर्थ आमचा हाच आहे की आमच्या गावामध्ये एक हिवरी या गावचे आम्ही निमित्त करून आलो, परंतु मारेगाव तालुक्यामध्ये लाईनच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर प्रत्येक गावची लाईन हे अनेक प्रश्न घेऊन लाईनच्या विस्कळीतपणा आहे. सध्या आमचा शेतकऱ्यांचा हंगाम आहे. आज पाऊस खंडित पाऊस पडत आहे. कोण्या गावात पडते, कुठं पडते, नाही पडत. आमच्या पेरण्या टोपण्या जवळपास 70 ते 80% झाल्या, परंतु आमचं बियाणं वापरलं नाही. आणि आज आम्ही जर पाणी द्यायला गेलो तर आमची वीज आम्हाला साथ देत नाही, वीज राहत नाही. दिवसभरातून कशी बशी अर्धा घंटा राहते, थोडंफार आभाळ झालं, हवा आली का लाईन गोल. आम्ही फोन करतो त्यावेळेस फॉल्ट आहे. फॉल्ट हा शब्द एवढा आम्ही ऐकला का आमचे कान बहिरे झाले. आज आम्ही या MSCB यांच्याजवळ मॅन पॉवर नाही, आमचे पोल पडलेले आहे, तार पडलेले आहे, वेळेवर येऊ शकत नाही. आम्ही एक अनोखा आंदोलन यापुढे चालू करणार आहोत. त्याची एक आम्ही आज इथं सुरुवात केलेली आहे. आज आम्ही 10, 20, 100, 200, 500 वर्गणी करून आम्ही आमचा असा उद्देश होता की या MSCBच्या अधिकाऱ्यांना सुपूर्द करायचा आणि त्या पैशाबरोबर मी आमचे रोजगार लावा आणि आमच्या लाईनी चांगल्या करा. कारण फार शब्द ऐकला आम्ही, आज आमचे कान बहिरे झाले आणि आमच्या शेतकऱ्यांना लाईन मिळाली पाहिजे हा आमचा तालुक्याचा पूर्ण प्रश्न आहे. हा तालुक्याचा प्रश्न साहेबाला विनंती करून सांगतो एकदा की आमचा तालुक्याचा प्रश्न कमीत कमी मिटवा. मागच्या वेळेस आम्ही या विषयावर आंदोलन केलं होतं, उपोषण बसलो होतो. याहीपेक्षा तीव्र आंदोलन उपोषण आम्ही आता आणखी करू आणि या प्रश्न आम्ही निकाली काढण्याचा प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी मी सांगू शकतो.
पण ते आमची काही झाली नाही.
सर, आमची उद्या बंद राहिली चालते, पण आमची लाईन पूर्ण क्लिअर झाली पाहिजे.
त्या अगोदर आम्ही उपोषणाला सुद्धा बसलो. 3 दिवस सणासुदीच्या काळामध्ये दसऱ्या दिवशी आम्ही 3 दिवस उपोषणाला बसलो. 132 केव्हीचा विषय होता. आम्हाला लेखी आश्वासन दिलं 132 केव्हीचा सबस्टेशनसाठी टाईम लागते. आम्ही 33 केव्ही आणि पाराशेरची जे 66 केव्ही लाईन गेली आहे चोरीला, ते चालू करण्याचे आदेश दिले होते, लेखी आश्वासन दिलं, पण ते पूर्ण झालं नाही. आम्ही याच्या पुढे उग्र स्वरूपाचं एक आंदोलन करू.
आमच्या कास्तकारा तालुक्यातल्या कास्तकारांना जर नाही मिळालं नाही तर मोठ्या प्रमाणात कास्तकार जमा करून MSEBवर मोठ्या प्रमाणात आंदोलन करू.
मारेगाव तालुका हे आदिवासी बहुल तालुका आहे आणि इथं सगळं उदरनिर्वाह शेतीवर आहे आणि आज पाणी पावसाचा खेळखंडोबा चालू आहे आणि त्याच्यात MSEB खेळखंडोबा करत आहे. अशा वेळेस शेतकऱ्याच्या जीवाचा आयुष्याचा खेळखंडोबा करून लावलेला आहे. आम्ही आज हिवरी या गावचे सगळे मारेगाव तालुक्यातल्या हिवरी या गावचे लोक इथं निवेदन द्यायला आलो. साहेबांना 2 दिवसात हे सगळं करून द्यायचा शब्द दिलं, अपेक्षित आहे आणि पुढं असा त्रास व्हावा नाही. MSEBत कर्मचारी नाही. आज आम्ही इथं वर्गणी गोळा करून कर्मचाऱ्यासाठी पैसे दिले आणि हा आंदोलन मोठ्या प्रमाणात मारेगाव तालुक्यात करणार आहोत आम्ही आणि इथं पैसे गोळा करून आणून देणार आहोत. आणि अपेक्षित आहे का याच्यानंतर शेतकऱ्यांना असा त्रास होणार नाही, कारण तो जगाचा पोशिंदा आहे. तरी साहेबांना विनंती आहे का या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं, ही विनंती.